नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी radiomarathi. मी RJ Priya. Bigg Boss मराठीची तर सर्वत्र चर्चा आहे, पण आता लवकरच म्हणजे ऑक्टोबर महिन्यात बिग बॉस हिंदीचा 18वा सीझन सुरू होतोय. त्यामुळे बिग बॉसचे चाहते ज्या प्रकारे मराठी बिग बॉसला रिस्पॉन्स देत आहेत, तसाच रिस्पॉन्स ते बिग बॉस हिंदीला सुद्धा देत असतात. आणि बिग बॉस म्हटलं तर होस्ट म्हणजे सलमान खान तर पाहिजेच. पण गेल्या काही दिवसांपासून या चर्चा होत्या की सलमान यंदाच्या बिग बॉसचा शो होस्ट करणार नाही. कारण दिलं होतं त्याचं एक ऑपरेशन, त्यामुळे त्या ऑपरेशनमुळे काही शारीरिक त्रासामुळे सलमान खान आता बिग बॉस 18चा होस्ट नसणार. त्यामुळे त्याचे जे चाहते होते ते थोडेफार हिरमोसले होते की सलमान नाही तो फिर और कौन. तर चला, त्या चाहत्यांसाठी गुड न्यूज आहे की सलमान खानच बिग बॉस 18 हा शो जो आहे तो होस्ट करणार आहे. आणि या संदर्भातला पहिला शोचा जो प्रोमो आहे त्याचं शूटिंग सलमाननं नुकतंच केलं आणि त्या शूटिंगचे काही व्हिडिओज आहेत सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सलमानचं शूटिंग म्हटल्यावर त्याचे चाहते तिथे जमणार नाही असं होऊ शकत नाही. तर सलमानचं शूटिंग असल्याचं कळल्यावर त्याचे सर्व फॅन्स तिथे एकत्र झाले होते. त्यात एक आजीबाई होत्या ज्या सलमान खानशी खूप बोलल्या आणि सलमानविषयी त्यांना किती प्रेम आणि किती आपुलकी वाटते हे ते सलमानना सांगू लागल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग म्हणजे सलमान देखील तितक्याच इंटरेस्टने त्यांचे ते गप्पा ऐकत होता, त्यांच्याशी बोलत होता. तर चला तर मग बिग बॉस मराठी तर सुरू ही है. आता बिग बॉस 18 जो आहे हिंदीचा सीझन लवकरच सुरू होईल आणि सलमान खान मग घरातील सदस्यांबरोबर काय खेळ खेळणार आहे हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी radiomarathीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा.